परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पदभार स्वीकारताच आगारांना अचानक भेटी देऊन अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. आज त्यांनी एसटीच्या गाडीतून पनवेल खोपोली असा प्रवास करत सर्वसामान्य प्रवासी आणि कर्मचाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या प्रवासाबद्दल बोलताना सरनाईक म्हणाले, पनवेल ते खोपोली एसटीने प्रवास करतानाचा आजचा अनुभव मनाला स्पर्शून गेला. एका साध्या बस प्रवासामध्ये लोकांच्या जीवनातील वेगवेगळ्या गोष्टी मला समजल्या. एसटी ही गाडी नसून हजारो भावनांचा प्रवास करणारा सेतू आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. या प्रवासामध्ये अनेक प्रवाशांशी त्यांनी संवाद देखील साधला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक कहाणी होती आणि त्यांच्या बोलण्यातून मला संघर्ष समजला. खोपोली बस आगाराला भेट देऊन तिथल्या एसटी कर्मचाऱ्यांशी चर्चा केली आणि ती त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या. तसेच प्रवाशांशी संवाद साधत त्यांच्याही समस्या जाणून घेतल्या. त्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना देखील केल्या. एसटीची सेवा ही फक्त प्रवासापुरती नाही, तर ती माणसांना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहे. त्यामुळे एसटी प्रवाशांना सर्वोत्तम सुविधा देणं हे आमचं कर्तव्य आहे, अशा शब्दामध्ये प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
माझी एक विनंती आहे, नाथजलच्या बाबतीत बोलतो. पंधरा रुपयाची जी बॉटल आहे ती काय काय ठिकाणी वीस वीस रुपयाला चार्ज करतात. पिंपरी चिंचवड डेपोला पण बघितलं, हे नाथजल सरकारने दिलेलं आहे. पंधरा रुपयाच्या ऐवजी वीस वीस रुपये चार्जेस आहेत घेतात म्हणजे. हा, आणि अरेरावी करतात त्याच्या बाबतीत. आणि खालापूर टोलनाक्याला पण तेच सिस्टम आहे. वीस रुपयाच्या प्रिंटेडच नाहीच आहे पाण्याची बॉटल भेटते, ती पंचवीस पंचवीस रुपयाला विकली जाते खालापूर टोल नाक्याला सर्रास. आणि त्याच्यात बोललं तर उद्धटपणे उत्तर देतो.
खूप साऱ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये अवस्था अतिशय दारुणच आहे. हे जरी आपल्या रायगड जिल्ह्यातलं महत्त्वाचं स्थानक जरी असेल तरी ठिकठिकाणची परिस्थिती वेगवेगळी आहे, परंतु प्रश्न मात्र सारखे आहेत. प्रामुख्यानं महिला शौचालयाचे प्रश्न, पुरुष शौचालयाचे प्रश्न, थंड पाण्याची पिण्याची व्यवस्था, गरम पाण्याची आंघोळीची व्यवस्था, स्वच्छतागृहाचं म्हणजे ज्या पद्धतीनं स्वच्छता हवी आहे तशा प्रकारची कुठेही दिसत नाही आहे. अनेक प्रश्न ह्या प्रवाशांचे सुद्धा मी ऐकलेले आहेत, आमच्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा ऐकलेले आहेत. त्यामुळे सिमिलर परिस्थिती प्रत्येक ठिकाणी आहे. परंतु हा म्हणजे मी आल्यानंतर आश्चर्य आश्चर्यचकित झालो की अतिशय मोक्याच्या ठिकाणी जवळजवळ छत्तीस हजार मीटरची जागा आपली ही आहे. त्यापैकी चौतीस हजार पाचशे मीटर जागा ही आपल्या ताब्यात आहे. दीड हजार मीटर जागा अजूनपर्यंत ताब्यात आलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि बी ओ टी तत्वावर हे जे एस टी स्थानक आहे ते दिलेलं आहे ठेकेदाराला. परंतु त्या बाबतीत जी माहिती मी आता घेतोय, परंतु यू डी सी पी आरचा जो नियम आला आहे आता वर्षभरापूर्वी जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नगरविकास मंत्री त्यांच्याकडे ती जबाबदारी होती, त्यामुळे यू डी सी पी आरच्या तरतुदीनुसार प्रत्येक मोकळ्या भूखंडावर अतिशय चांगल्या प्रकारचा एफ एस I, म्हणजे काही काही ठिकाणी तर बिल्डर तो वापरू शकत नाही एवढा एफ एस I दिला जातो. या ठिकाणी काही अडचणीसुद्धा निर्माण झाल्या तसं मला आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की आता एअरपोर्ट ऑथॉरिटीनं हाईट रिस्ट्रिक्शन ठेवलेलं आहे, त्यामुळे परमिशनसुद्धा उंचीच्या इमारतीला मिळाली नाही. तर त्या सगळ्या ज्या समस्या आहेत हे बघून मी पुढल्या महिन्यामध्ये ह्या ठेकेदार, आमचे संबंधित अधिकारी आणि त्यांच्या काही अडचणी आहेत का, ह्या संदर्भात एक बैठक आमच्या मंत्रालयामध्ये लावू आणि काही रिवाईज करू प्लॅन. कारण जुने जे प्लॅन झालेले आहेत ते मला कुठल्याही प्रकारे माझ्या माझ्या बुद्धीला न पटणारे प्लॅन आहेत. म्हणजे बऱ्याच ठिकाणी परिवहनचा फायदा कमी परंतु ठेकेदार किंवा बिल्डरांचा फायदा जास्त अशा प्रकारचे ते प्लॅनिंग केलेले आहे. तशी परिस्थिती इथे तर नाही ना, हे सुद्धा मला बघावं लागणार आहे. जास्तीत जास्त भविष्यामध्ये साठ वर्ष जर आपल्याला बी ओ टी तत्वावर किंवा पी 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 तत्वावर जर ह्या सेवा बी ओ डेव्हलपरकडनं किंवा ठेकेदाराकडनं जर बनवून घ्यायच्या असेल तर साठ वर्षाचा विचार करून करावा लागेल, आत्ताचा विचार करून चालणार नाही. मी अधिकाऱ्यांना ही सुद्धा माहिती आता दिलेली आहे की जरी बी ओ टीवर ठेकेदाराला दिलं असेल तरी लोकांच्या ज्या सुविधा म्हणजे पिण्याचं पाणी प्रत्येकजण काय बिसलरी विकत घेऊ शकत नाही, मिनरल वॉटरची वॉटर ची बॉटल तो विकत घेऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना थंड पिण्याचं पाणी, आमचे जे एस टी कर्मचारी नाईट शिफ्ट करतात त्यांना आंघोळीसाठी किमान गरम पाण्याची व्यवस्था, त्यांना व्यवस्थित झोपायला गादी किंवा बंक बेड, उशा, चादर ह्या गोष्टी, पंखे, लाईट ह्या गोष्टी सामान्य प्रश्न आहेत, ते काही मोठेही नाही आहेत की लगेच करू शकणारे असे प्रश्न आहेत, ते आधी द्या.